पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Malshiras विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांना या निवडणुकीत मोहिते पाटील सोबत असतानाही म्हणावे तसे मताधिक्य मिळालं नाही. या कारणावरून उत्तम जानकर व त्यांचे समर्थक नाराज असल्याचं दिसून येतं. उत्तम जानकर हे लाखभर मतांनी विजयी होतील असा विश्वास जानकर समर्थक व मोहिते पाटील समर्थक व्यक्त करताना दिसून येत होते. मात्र भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी कडवी झुंज दिली आणि उत्तम जानकर हे केवळ साडेतेरा हजारांच्या आसपास मतांनी विजयी झाले. मोहिते पाटील यांचे वर्चस्व असलेल्या अकलूज शहरानं उत्तम जानकर यांना तारलं अशी चर्चा झाली. यातूनच मारकडवाडी गावातील आमदार उत्तम जानकर समर्थकांनी जानकर यांना केवळ दीडशे मतांचं लीड दिल्यानं नाराजी व्यक्त करीत ईव्हीएम घोटाळ्याचा आरोप केला. तीन डिसेंबर रोजी बॅलेट पेपरवर प्रतिकात्मक मतदान घेण्याचा निर्णय घेतला, त्यास प्रशासनानं विरोध केला. काल शरद पवार मारकडवाडी येथे आले, सभा घेतली. त्यावेळी उत्तम जानकर यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. तर राम सातपुते यांनीही उत्तम जानकर यांना आव्हान देत आमची कशाची कशीही लढण्याची तयारी असल्याचं म्हणत राजीनामा द्याच असं आवाहन केलं होतं. त्यामुळे उत्तम जानकर हे राजीनामा देणार का याची उत्सुकता लागलेली असतानाच आज सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी अखेर उत्तम जानकर यांनी विधानसभेत आमदारकीची शपथ घेतल्यानं आता राजीनामा देणार असल्याच्या चर्चेस तुर्तास तरी पूर्णविराम मिळाला आहे.
श्री उत्तमराव जानकर. मी.
मी उत्तमराव सुभद्रा शिवदास जानकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर सा- <clears throat> साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताचं सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय, जय भीम, जय मल्हार.